नमस्कार. ठरलं तर मग ह्या मालिकेत आज आपण पाहत आहोत अर्जुन आणि सायली लग्न केल्यानंतर घराच्या दिशेने येऊ लागतात. घर जवळ येतं तसं तसं सायलीला भीती वाटू लागते. तिच्या पायांचं हाताचं कापरं होऊ लागतं, कारण तिला ते क्षण आठवतात जेव्हा पहिल्यांदा लग्न करून ती ह्या घरात आली होती आणि आज दुसऱ्यांदाही सगळ्यांचा विरोध पत्करून पुन्हा एकदा ती लग्न करून अर्जुनसोबत ह्या घरात येत आहे. तिला ते प्रत्येक क्षण आठवत असतात. पहिल्यांदा कोणीही माझा स्वीकार केला नाही. त्यावेळेला अर्जुनच्या आईने अर्जुनच्या कानाखाली मारली होती, तेही तिला आठवतं. तेव्हाही असंच झालं होतं आणि आताही तेच क्षण पुन्हा तिच्या वाटेला आले. पुन्हा नव्याने सगळ्यांशी मन जुळवून घेण्यासाठी प्रयत्न करावा लागणार. त्यावेळेला अर्जुन तिला म्हणतो, माझी आणि तुझी जोडी जोपर्यंत सोबत आहे तोपर्यंत कुठल्याही संकटाला घाबरायचं नाही. ती त्याच्या हातात हात देते. तुम्ही सोबत आहे म्हटल्यावर प्रत्येक गोष्ट मी साध्य करेलच, मला विश्वास आहे, असं म्हणत ती दोघंजणे आत जाऊ लागतात. पुन्हा तिला पूर्ण आजीचे ते शब्द आठवतात की तू आणि तुझा बाप ह्या घराला लागलेली कीड आहात, तुमची लायकीच नाही आमच्याशी नातं जोडण्याची. ते क्षण आठवतात, ते कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचे पेपर फेकलेले आठवतात आणि पुन्हा तिच्या हातापायातले त्राणच निघून जातो. ती पूर्ण आजीसमोर उभी राहते. पूर्ण आजी म्हणते, तुम्हाला काय वाटतंय, तुमच्या दोघांचं स्वागत करण्यासाठी आम्ही इथे उभे आहोत? आम्ही तुम्हाला ह्या घरात येऊ द्यायचं नाही म्हणून उभे आहोत. तुला जर अर्जुन यायचा असेल तर ह्या मुलीचे साथ सोडून मगच तुला यावे लागेल, नाहीतर तुला काय वाटतं इथे तुझ्यासाठी तुझ्या बायकोसाठी माप ठेवू आणि तुला आणि तिला घरामध्ये घेऊ, हे काही शक्य होणार नाही. पूर्ण आजीनेही तेच सांगितलं, तुला यायचं असेल तर तू ये, पण ह्या मुलीला आणायचं नाही. कल्पनाही म्हणते, ह्या मुलीला मी सून म्हणून कधीच स्वीकारणार नाही, हेही तू लक्षात घे आणि आमचं मन जिंकण्याचा प्रयत्नही करू नका. इकडे महिपत साक्षी यांचा संताप झालेला आहे. त्या प्रियामुळे आज हातातोंडाशी आलेला घास पुन्हा एकदा निघून गेला. आता ते दोघं नवरा बायको मिळून आपल्या केसच्या मागे लागणार. आता त्या दोघांचं लग्न झालं, ते दोघं परत पूर्वीसारखे केसच्या मागे लागणार आणि मला जेलमध्ये जायची भीती तर राहणारच. नागराज प्रियाबद्दल सांगू लागतो, त्या मूर्ख मुलीमुळे काहीच शक्य झालं नाही. तिच्या पाठीमागं मी सुरा घेऊन उभं राहिलो तरी काही उपयोग झाला. महिपत म्हणतो, त्याच सुऱ्याने तिचा गळा चिरला असता तर लग्नच झालं नसतं ना. इकडे सगळेजण सायली आणि अर्जुनवर नाराज असतात. त्यांना घरामध्ये घ्यायचं नाही म्हणून सगळ्यांनी विरोध केलेला असतो. अर्जुन त्यांना समजवण्याचा प्रयत्न करतो, आता ही माझी लिगली वाईफ आहे, तेव्हा आम्ही दोघांनी आत यायला काही हरकत नाही आणि तुम्ही सगळ्यांनी आमचा स्वीकार करावा. पण सगळेजण त्यांना नकार देतात. आमचं सगळ्यांचं ठरलं आहे, सायलीला घरात येऊ द्यायचं नाही. अर्जुनचा संताप होतो, ती जर येणार नसेल तर मी तरी काय येऊ मग, असं म्हणत तो सायलीची बॅग उचलतो, सायलीला हाताला धरतो आणि खेचत खेचत जाऊ लागतो. तेव्हा सायली त्याला, थांबा अहो थांबा जरा, एवढी घाई करू नका, हे आपलं घर आहे, आपल्या घराला सोडून आपण कुठेही जायचं नाही आणि या माणसांशिवाय मी नाही राहू शकणार कुठेही. तेव्हा तो तिला हाताला धरतो आणि म्हणतो, माझा एक ठिकाणी फ्लॅट आहे जिथे मी पैसे गुंतवणूक करायची म्हणून घेतलेला आहे, आपण तिथे जाऊन राहूया. हे तुझे माणसं, हे तुझे घर जे तुला आत येऊ देत नाही, त्यांच्यासाठी तू माझ्याशी भांडत आहेस का? तेव्हा सायली म्हणते, हो, मी आपल्या माणसांशिवाय कुठेच राहणार नाही, राहणार तर मी इथेच राहणार, इथून कुठेही जाणार नाही मी. तितक्यात अश्विनला त्याचे बाबा काहीतरी सांगतात, कुजबुजतात आणि अश्विन लगेच बॅग घेऊन अर्जुनची खाली येतो आणि बाबांकडे देतो. बाबा ती बॅग घेऊन अर्जुनच्या दिशेने जातात. अर्जुनला सांगतात, थांब, हे तुझे कपडे घे आणि तूही तिच्यासोबत कायमचा गेलास तरी चालेल, आम्हाला तुमच्या दोघांचंही तोंड कधीही पाहायचं नाही, तेव्हा इथून तुम्ही रफादफा व्हा असं सांगत त्यांना हुसकावून लावत सगळेजण आत निघून जातात आणि दरवाजा बंद करतात. इकडे साक्षीचा मात्र संताप होत असतो. ह्या अर्जुन सायलीच्या जोडीला काय करावं त्यांना समजेना. हे सगळं त्या मूर्ख प्रियामुळे झालं. तिला आत्ताच्या आत्ता इथे महिपत सांगतात की बोलवून घ्या आणि तिची आता काही खेर नाही. त्या मूर्ख मुलीमुळे आज आपला हातातोंडाशी आलेला घास आपल्या हातातनं निघून गेला. ह्या गोष्टीचा संताप साक्षीला होत असतो. इकडे मात्र अर्जुन सांगत असतो सायलीला, हे बघा ही तुमची माणसं तुमच्या तोंडावर कशी दार बंद करून निघून गेली आणि यांच्यासाठी तुम्हाला इथे राहायचं आहे, तुम्हाला काही कळायला हवं की नाही बघा. तेव्हा सगळेजण म्हणतात की आम्ही काही तुमचा स्वीकार करणार नाही आणि तुम्हाला आतही घेणार नाही, त्यामुळे इथून तुम्ही निघून गेले तरी चालेल, आम्हाला तुमचं तोंडही पाहायचं नाही असं सांगतात. इकडे सायली त्यांना मात्र समजवत असते की आपली माणसं एक ना एक दिवस आपल्याला साथ देतील, आपल्याला घरात नेतीलच, तेव्हा तुम्ही अजिबात चिडचिड करू नका. पण अर्जुन म्हणत असतो, नाही, आता आपण एक क्षणही इथं राहायचं नाही, आपण आत्ताच्या आत्ता आपण आपल्या दुसऱ्या घरी जाऊया. पण ती म्हणते, नाही, मी इथेच राहणार आणि जिथे उभी आहे तिथेच संसार करणार. तेव्हा अर्जुन तिला म्हणतो, इथे या गार्डनमध्ये तू संसार करशील, शक्य आहे कसं? त्यावेळेला सायली म्हणते, हो, आपण इथेच राहायचं, इथून कुठेही जायचं नाही. पण अर्जुन म्हणतो, हे कसं शक्य आहे? तेव्हा ती म्हणते, हे बघा, आज ना उद्या ते आपल्याला नक्की स्वीकारतील, तेव्हा आपण वाट बघायला हवी. इकडे साक्षीने प्रियाला फोन केलेला असतो. प्रियाने फोन उचलल्यानंतर तिला फार भीती वाटत असते, कारण तिला माहिती असतं ह्या तिघांनीही तिला मारून टाकण्याची धमकी दिलेली आहे. तिला अक्षरशः घाम फुटलेला असतो, काय बोलावा तिला सुचेना. तेव्हा ती अलगदपणे आवाज काढत खोकत खोकत सांगते की मला बरं नाही वाटत आहे, तुम्ही कशाला फोन केला आहे? तेव्हा महिपत म्हणतो, बरं वाटत असो नसो, तू इथे आत्ताच्या आत्ता आमच्यासमोर येऊन उभं राहायचं. तेव्हा ती म्हणते, मला अजिबात बरं वाटत नाही, माझी तब्येत ठीक नाही. महिपत सांगतो, मी तुझी तब्येत वगैरे सगळी ठीक करून देतो, तुझी सर्दी खोकला सगळं सगळं घालवतो. जर तू इथे आली नाही तर तुझ्या कितीतरी जखमा अंगावरती तयार होतील, त्या जखमेंसाठी मग तयार राहावं लागेल तुला. जखमा करून घ्यायच्या आहे का? करू सुरुवात. त्यावेळेला प्रिया म्हणते, नाही, येते मी, काही काही काळजी करू नका, येते असं म्हणत तिथे ती येण्यासाठी तयार होते. इकडे मात्र महिपतचा संताप झालेला असतो. अर्जुन आणि सायलीने छान प्रकारे काठ्या लावून टेंट हाऊस बनवलेलं असतं साड्यांचं आणि ते पाहून अर्जुन हसत असतो, ह्या घरात आपण राहायचं आहे. तेव्हा सायली म्हणते, हो, ह्याच घरात.
कसं वाटतंय माझं घर? तेव्हा तो म्हणतो, हे तुमचं घर? तेव्हा ती त्याला म्हणते, हे बघा, तुम्ही माझ्या दृष्टिकोनातून बघा, जिथे उभं राहू तिथेच तर आपलं घर तयार होईल. आपल्या दोघांच्या प्रेमानेच तर घर तयार झालं आहे ना, त्यालाच आपण आपलं घर म्हणायला हवं. असं म्हणत दोघंजणं बोलत असतात. खिडकी बंद करण्यासाठी तिथे अस्मिता येते आणि ती तिच्या आईला हाक मारू लागते आणि मम्मा हे बघ यांनी काय केलं आहे, शी कसलं घाणेरडं चिंध्या चिंध्यांचं झोपडी बनवून आपल्या गार्डनचा शो घालवला आहे, एकदम दारासमोरच केलं आहे. ह्या गोष्टीचा संताप प्रतापलाही होतो. अश्विनला तो सांगतो बाहेर जा आणि त्यांना ते काढून फेकायला सांग आत्ताच्या आत्ता. पण तो म्हणतो नको, एवढ्या रात्रीचा तमाशा नको, परत आरडाओरडा होणार, पूर्ण आजीला त्रास होणार, त्रास झालेला पूर्ण आजींना चालणार नाही. कल्पना म्हणते आता यांचं काय जे खेळ चालला आहे तो खेळ त्यांना खेळू द्या, आपण उद्या सकाळी पाहूया काय करायचं. आणि पूर्ण आजीलाही त्रास नको व्हायला, त्या आत्ताच झोपलाय, आत्ताच डोळा लागलाय त्यांचा. अस्मिताला कल्पना सांगते, हे बघ ही खिडकी वगैरे बंद करून घे, यांचं जे काही चाललं आहे ना ते चालू दे. इकडे प्रिया सगळ्यांसमोर हाजीर झाली. सगळ्यांनी तिची हजेरी घ्यायची सुरुवात केली. प्रियाला आता काय बोलावं काही सुचेना. सगळ्यांची बोलणी ऐकत असते, खात असते. त्यावेळेला साक्षी म्हण, तुझ्यामुळेच हे सगळं घडलं, तुला साधं एक सायलीला मॅनेज करता आलं नाही आणि आली मोठी. तेव्हा प्रियाला ते सगळ्या प्रकारे दोष लावत असतात. प्रिया मग त्यांच्यावर चिडते, सगळ्या गोष्टींचा आरोप माझ्यावर ठेवायचा नाही, त्याच्यात तुमचीही तेवढीच चूक आहे ना जेवढी माझी. असे कसे बॉडीगार्ड दिले ज्यांना अजिबातच त्या सायलीला थांबवता आलेलं नाही. मग ती त्यांच्यावरती उलटून आरोप करायला लागली आणि त्यांना म्हणते, तुम्हाला जर वाटत असेल की सगळं माझ्या डोक्यावर खापर फोडाल आणि तुम्ही नामे निराळे व्हाल, तसं मी होऊ देणार नाही. माझ्याकडे व्हिडिओ आहे माहिती आहे ना, ती व्हिडिओ दाखवू लागते. त्यावेळेला नागराज हसू लागतो, अरे देवा, या असल्या व्हिडिओला दाखवून तो आम्हाला घाबरवत आहे, आमच्याकडे तुझ्यासाठी एक मस्त सरप्राईज आहे. इकडे सायली छान प्रकारे आग पेटवून गरमाई निर्माण करण्यासाठी काड्या वगैरे गोळा करते आणि तितक्यात तिथे अर्जुन येऊन बसतो आणि अर्जुन तिला म्हणत असतो, हे कसे दिवस आले बघ ना, आपल्याकडे आज ह्या झोपडीत राहायची वेळ आली आहे आणि आपल्याकडे आज कुणाचं लक्षही नाही. आज आपलं लग्न झालं, मला असं वाटलं होतं आपल्याला सगळेजण स्वागत करून घरात नेतील, आपलं किती कोडकौतुक करतील, तसं काही झालं नाही. त्यावेळेला कुसुमताईचा फोन येतो. अर्जुन म्हणतो कुसुमताईचा फोन, लगेच सायली तो फोन घेते. कुसुमताई विचारतात ते सगळं बरं आहे ना, घरात तू गेलीस ना? तेव्हा ती म्हणते इकडे सगळं नीट आहे, सगळेजण खूप प्रेम करतात माझ्यावरती, तू अजिबात काळजी करू नको, तिकडे तू मधुभाऊंची काळजी घे हं. त्यावेळेला कुसुम तिला पुन्हा एकदा विचारते, नक्की सगळं ठीक आहे ना, तू सगळ्यांशी बोलली का, पूर्ण आजी तुझ्याशी बोलली? तेव्हा ती म्हणते अगं जाऊ दे ना, इकडे तू कोणाची काळजी करू नको. आणि ते चिडका बिब्या तो फुगून तर बसलेला नाही ना, असं विचारल्यानंतर सायली हसू लागते आणि अर्जुन म्हणतो हां नक्कीच माझ्याबद्दल काहीतरी बोलली कुसुमताई. मग कुसुमताईला ती म्हणते काळजी घ्या तुम्ही तुमची आणि मधुभाऊंचीही. फोन ठेवते.
इकडे कसला कसला सरप्राईज म्हणत प्रिया नागराजला विचारू लागते, काय सरप्राईज माझ्यासाठी? तेव्हा तो एक गाठोडं काढून तिला दाखवतो, आमच्याकडे ही पोटली आहे, ही खूप महत्त्वाची आहे. त्यावेळेला प्रिया हसू लागते, या पोटलीला मी घाबरत नाही. तुम्हाला काय वाटलं ही पोटली पाहून मी घाबरेल? अशा कितीतरी पोटल्या आल्या तरी मी आता घाबरायला तयार नाही, कारण माझ्याकडे ओरिजिनल सायलीची पोटली आहे ना. पण त्यातला एक फोटो काढून नागराज तिला दाखवतो आणि म्हणतो, ह्या मुलीला कोणी ओळखत नसलं तरी मधुभाऊ नक्कीच ओळखतील. तेव्हा ही पोटली त्यांना दाखवलं ते सांगतील ही तर प्रियाची पोटली आणि त्याच्या पाठीमागे तारीखही लिहिलेली आहे. ज्या दिवशी ही मुलगी सापडली त्या दिवशीची तारीख आणि सायली हरवण्याची तारीख मॅच तर होतच नाही. मग तुला लगेचच किल्लेदार उचलून बाहेर फेकेल, हो की नाही? आता तिला ह्या धमकीखाली आणखी काहीतरी एक मोठा जबरदस्त अशी गोष्ट करण्यासाठी महिपत भाग पाडणार. नाईलाजाने त्यांनी जे जे सांगितलं आता ते ते प्रियाला करावं लागणार, नाहीतर प्रियाचा जीव धोक्यात जाणार. प्रियाला जीव वाचवण्यासाठी तरी प्रयत्न तर करावाच लागेल, काहीतरी त्यांनी सांगितले तसं करावं लागेल. तेव्हा ही पोटली तुमच्या हाती कशी लागली विचारल्यावर नागराज सांगू लागतो, तुझ्या कपाटातून मी आत्ताच चोरून आणली आहे, कसं वाटतंय तुला सरप्राईज? असं म्हणत आता पुढे काय करायचं महिपत सांगू लागतो. इकडे जेवणासाठी पार्सल घेऊन अर्जुन घेऊन आलेला असतो. छान प्लेट वगैरे लावतात, ताटं वाढतात, एकमेकांना ते गप्पा मारत गोष्टी करत हसू बोलू लागतात. त्यावेळेला अर्जुन सांगतो, आपलं दोघांचं लग्नानंतरचं पहिलंच जेवण. तेव्हा ती म्हणते, पहिलं कसं, आपण 1.5 वर्षापासून एकत्र आहोत. तेव्हा तो म्हणतो, दुसऱ्या लग्नानंतरचं पहिलं जेवण, बरोबर की नाही? मग तो तिला पहिला घास भरवतो. तेव्हा ती म्हणते, आपण जर आत्ता घरात असतो तर आपण एकमेकांना उखाणे घेऊन नावे घेऊन एकमेकांना घास भरवले असती, सगळ्यांनी आपलं किती गोड कौतुक केलं असतं, आईने आपल्यासाठी गोडाधोडाचं बनवलं असतं, आपण किती आनंदाने आता थट्टा मस्करी करत आत असतो. ह्या सगळ्या गोष्टी मी मिस करत आहे. पहिलं लग्न झालं तेव्हाही आपण दोघंच जणी होतो आणि असं दोघेजणं बाहेर जाऊन जेवलो होतो, आठवतं ना? आणि आजही तेच झालं, आजही लग्न करून आलो आणि आज आपण दोघंच आहोत. ह्या गोष्टीची खंतही मला आहे, पण एक ना एक दिवस सगळेजण माझा स्वीकार करतील ह्या गोष्टीवर माझा पूर्ण विश्वास आहे. ती माझी माणसं आहे, आज जरी त्यांनी दार लावला आहे तरी उद्याचा दिवस माझ्यासाठी चांगला उगवेल आणि माझ्यासाठी काहीतरी वेगळं घेऊनच येईल ना. अर्जुन तिच्याकडे पाहतो, तिला म्हणतो, तुमच्या डोळ्यात मी कधी अश्रू येऊ देणार नाही, तुम्हाला त्या घरात जायचं आहे ना, मी नक्कीच तुम्हाला घेऊन जाईल असं आश्वासन देतात. आता घरासमोर एवढा टेंट मांडून बसले, सगळ्यांना लाज आणेल हा मुलगा, म्हणून आजी सांगते एकदाच त्याला घरामध्ये घ्या. घरात घ्यायला नव्या नवरीचं स्वागत करणार कोण, कोणीही तयार होत नाही. तेव्हा अर्जुन स्वतः माझ्या बायकोला मी घरात घेईल म्हणत माप ओलांडून सायलीला आत यायला सांगतो. पुढे जे काय होईल ते पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. असंच प्रेम माझ्यावरतीही राहू द्या. धन्यवाद.